अ, नमस्कार, मी कॉम्रेड उज्ज्वला पडलवार. अ, मी आज आलेली आहे अ, वाठोरे अ, सरांच्या क्लासेसवर. डॉक्टर वाठोरे सर सुद्धा इथे आहेत. तर अ, या ठिकाणी आपण बघू शकतोय की ग्रामीण भागामध्ये नीट करण्यासाठी मोठ्या संख्येनं नांदेडसाठी अ, मुलं येत असताना आपण बघितलेलं आहे की नांदेड शहरामध्ये क्लासेस करणं हे गोरगरिबांच्या लेकराला न परवडणारं आहे. परंतु डॉक्टर वाठोरे सरांच्या निमित्तानं एक आशेचा किरण गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या लेकरांना दिसतो आहे. अ, आत्ता सरांशी आमचं बोलणं झालेलं आहे. डॉक्टर वाठोरे सरांनी त्यांच्या क्लासेसमध्ये जे नीटसाठी गोरगरिबांचे विद्यार्थी, कामगार असेल, शेतकरी असेल, मजूर असेल, यांचे विद्यार्थ्यांसाठी पन्नास टक्के फीस कमी करण्याची मोफतची सवलत सरांनी दिलेली आहे. त्यामुळं माझं आव्हान आहे की जे गोरगरीब लेकरं आहेत, ग्रामीण भागात शिकतायत, मुख्यतः आमच्या आशा वर्करचे, गटप्रवर्तकांचे मोठ्या संख्येनं मुलं आहेत जे नीटसाठी नांदेडला येत आहेत, परंतु कुठेतरी आर्थिक अडचण आल्यामुळे त्यांना अर्ध शिक्षण सोडून गावी जावं लागतं. परंतु माझं या ठिकाणी आव्हान आहे की डॉक्टर वाठोरे सरांच्या क्लासेसला एकदा आपण भेट द्यावं. अत्यंत कमी सवलतीमध्ये या ठिकाणी पन्नास टक्के मोफत, पन्नास टक्के फीस अशा या टप्प्यामध्ये सरांनी नीटचे क्लासेस ओपन केलेले आहेत. अ, या निमित्तानं माझं सगळ्यांना कामगार कष्टकरी वर्गांना आव्हान आहे की आपण एकदा येऊन क्लासेसला भेट द्यावं. अ, आत्ता जे अ, वेगवेगळे क्लासेसची क्रेज आहे की कुठं कोणतं शिक्षण मिळतं, परंतु या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की क्लासेस कसं आहे यापेक्षा कसं शिकवतात याला जास्त महत्त्व आहे. म्हणून सगळ्यांना परत एकदा आव्हान आहे, डॉक्टर वाठोरे सरांच्या क्लासेसला आपण भेट द्यावं. जे डॉक्टरसाठी नीटसाठी लागणारे जे तिन्ही विषय आहेत सरांकडे अवेलेबल आहे. या निमित्तानं मी अ, सगळ्यांना आवाहन करते की एकदा येऊन भेट द्यावं. अ, तर या ठिकाणी अ, अजून एक गोष्ट सांगावीशी वाटतं की अ, भारतात पहिली येणारी बायोलॉजीमध्ये जी विद्यार्थी आहे टॉपची, ते याच क्लासेसली क्लासेसची विद्यार्थिनी आहे. याच क्लासमध्ये शिकलेली विद्यार्थिनी आज भारतात टॉप आलेली आहे. सांगताना अभिमान वाटतं. नुसता सवलत देऊन क्लास चालू केलेला नाही, तर या ठिकाणी विद्यार्थी चांगलं घडवण्याचं काम सुद्धा या क्लासेसमधून होतं. त्यामुळं आपण अ, नांदेडमध्ये भाग्यनगर ते यशवंत कॉलेज रोडला श्यामनगरच्या जवळ वाट डॉक्टर वाठोरे सरांचं क्लासेस आहे, आपण भेट द्यावं.